नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिकवण बित्तम बातमीच्या सातच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. पाहुयात मुंबई, ठाणे आणि कोकणामधील टॉप फाईव्ह घडामोडी. परभणी हिंसाचारामध्ये अटक झालेल्या सोमनाथ सूर्यवंशींचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. लोकसभेमधील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी याच संदर्भात आज परभणीमध्ये जाऊन सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर सूर्यवंशींचा मृत्यू म्हणजे एक प्रकारची हत्या असल्याचं राहुल गांधी यांनी मत व्यक्त केलंय. तसेच सूर्यवंशींच्या मृत्यूसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत खोटी माहिती दिल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. यावेळेला त्यांच्यासोबत राज्यभरामधील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विविध नेते देखील उपस्थित होते. या भेटीनंतर राहुल गांधी म्हणाले की मी सूर्यवंशींच्या कुटुंबियांना भेटलोय, ज्या लोकांना मारहाण झाली त्यांनाही भेटलोय, त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट देखील दाखवलाय, छायाचित्रे दाखवली असून हा कोठडीत झालेला मृत्यू आहे. पोलिसांनी त्यांची हत्या केली असून पोलिसांना मेसेज देण्यासाठी मुख्यमंत्री विधानसभेत खोटं बोलल्याचा गंभीर आरोप देखील राहुल गांधी यांनी या दरम्यान केलाय. तसेच सोमनाथ सूर्यवंशी संविधान रक्षण करत होते, आर एस एसची विचारधारा ही संविधान नष्ट करण्याची आहे, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधितांना शिक्षा व्हावी अशी मागणी राहुल गांधी यांनी आजच्या दौऱ्यात केली.
देखिए, अ, अभी मैं परिवार से मिला हूं और जिन लोगों को मारा गया है, पीटा गया है, उनसे भी मिला हूं। अ, बड़ी बड़ी क्लियर बात है, उन्होंने मुझे पोस्टमार्टम रिपोर्ट दिखाई, वीडियो दिखाया, फोटोग्राफ्स दिखाई। ये सेंट परसेंट, निन्यानवे परसेंट नहीं, ये सेंट परसेंट कस्टोडियल डेथ है। पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है। मुझे बोलने दीजिए आप, ठीक है। इसको, इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था। आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है। हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले।
maharashtra राज्य सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला, त्यानंतर आता खातेवाटप देखील झालं, परंतु आता सर्वांचं लक्ष हे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याकडे लागले. यातच महत्त्वाचं म्हणजे पुणे जिल्ह्यामधील पालकमंत्रीपद हे पुण्याच्या कोणत्या दादांकडे जाणार ह्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. पुण्याचं पालकमंत्रीपद हे अजितदादांना मिळणार की चंद्रकांत पाटील यांच्याकडे जाणार ह्याकडे सर्वजण लक्ष ठेवून आहेत. अशातच पुण्याच्या पालकमंत्री पदावरून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
पालकमंत्री पद भाजप कार्यकर्ते मागतायत दरवेळेस ते दादा.
तुम्हाला कोण म्हटलं असं म्हटलं कोणी?
हं? भाजप हो जाहीर हो.
म्हटलं का?
दादा, तसं दोन्ही दादांमध्ये
वैधुष्य नाही का?
जो सुरू आहे. तुम्हाला कोण वाटतंय पालकमंत्री व्हावं?
शेवटी आमच्याकडं बाबा या स्तरावरती या स्तरावरती काही ठरत नसतं. आमचे नेते त्याच्यात निर्णय घेतात आणि महायुतीचे सगळे नेते बसून त्याच्यावरती राज्याचे निर्णय घेतील. केवळ पुणे नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांचे निर्णय तिथे होतील.
आणि अण्णा, भाजपच्या एकशे तीस जागा आहेत, मोठा भाऊ आहे.
पण मागणी आहे की नाही तुमची?
त्याचबरोबर अ, म्हणजे चंद्रकांत दादा म्हणजे जिल्ह्यात सगळ्यात मोठ्या लीडनी ते झालेत अजितदादांपेक्षा जास्त. तर दादांनी म्हणजे चंद्रकांत दादांनी
तुम्हाला असं वाटत नाही का
हे बघा,
पालकमंत्री
चंद्रकांत दादांना
आम्ही
व्हावं असं
पालकमंत्रीपद मिळावं?
आबा हे बघा, तुम्ही कशी किती गुगली टाकली तरी मी सावध आहे.
तुम्हाला वाटतं का या सगळ्या नॉर्म्सवर?
मी तुम्हाला सांगतो, हा यॉर्कर टाका, गुगली टाका, पण हळूहळू मी पण आता चांगला बॅट्समन होत चाललोय.
गुगली नाही दादा, हे स्टॅटिक्स आहे, ते आकडेवारी आहे.
त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आम्ही निवडणुकीपूर्वी आमची महायुती आहे. निवडणूक आम्ही एकत्रित लढलो, निवडणूक आम्ही एकत्रित जिंकलो. आज राज्यामध्ये सत्ता स्थापन करताना सुद्धा एक मतानं, एक दिलानं, एक जीवानं आम्ही राज्यातली सत्ता स्थापन करताना कुठेही काही झालं नाही. आणि त्यामुळे आता पालकमंत्री खाते वाटप सुद्धा एक मतानं झालं, कुठं दिसलं काय तुम्हाला नाही. आणि त्यामुळे आता ज्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवताना सुद्धा एकमतानच होतील, कुठेही शंका माझ्या मनात आहे, तुम्ही ठेवू नका.
मराठी भाषा हे खाते अतिशय संवेदनशील आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने भावनिक आहे. या खात्याकडे सगळ्यांनीच अतिशय डोळसपणे बघण्याची आवश्यकता आहे. संस्कारक्षम महाराष्ट्राला ताकद देणारे हे खाते आहे. महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी हे उपयुक्त खातं आपल्याला मिळालंय, अशी माहिती राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
मराठी भाषा हे खातं मला असं वाटतं की अतिशय संवेदनशील आणि अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीनं भावनिक असं आहे. या खात्याकडे आपण सगळ्यांनीच, मंत्र्यांना म्हणजे मी पण आणि आपण देखील सगळ्यांनी डोळस पद्धतीनं बघण्याची आवश्यकता आहे. संस्कारक्षम महाराष्ट्राला मराठी भाषेची ताकद देणारं हे खातं आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये पुस्तकांचं गाव करायचं आहे, कवितांचं गाव करायचं आहे, जिल्हानिहाय साहित्य संमेलनं घ्यायची आहेत, युवा साहित्यिक तयार करायचे आहेत, त्याच्यामध्ये युवा लेखक तयार करायचे आहेत, युवा कवी तयार करायचे आहेत. त्याच्यामुळं फार मोठं संस्कृती असलेलं आपलं राज्य असलेल्या राज्याचं मराठी भाषेचं खातं, मातृभाषेचं खातं माझ्याकडे आहे. विविध योजना याच्यामधनं मी स्वतः राबवणार आहे, नवीन योजना त्याच्यामध्ये आणणार आहे. मला असं वाटतं की मराठी भाषेचं खातं हे अतिशय महाराष्ट्रासाठी उपयुक्त असं खाते खातं आहे, मराठी माणसासाठी उपयुक्त खातं आहे, मराठी भाषेसाठी उपयुक्त खातं आहे. आणि हे खातं राज्यमंत्री म्हणून दोन हजार चौदा दोन हजार तेरा चौदाला मी सांभाळलेलं आहे. त्याच्यामुळं अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने शालेय शिक्षणापर्यंत मराठी भाषा, व्यवहारामध्ये मराठी भाषा, न्यायालयामध्ये मराठी भाषा अशा पद्धतीचे उपक्रम घेऊन आम्ही मराठी भाषेचं काम करणार.
पुण्यामधून एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. पुण्यामध्ये एका डंपरने नऊ जणांना चिरडलंय. ही घटना वाघोली केसनंद परिसरामध्ये घडली. पुण्यामध्ये काम शोधण्यासाठी अमरावतीमधून आलेल्या नऊ जणांना जेव्हा ते फुटपाथवरती आसरा घेऊन झोपले होते तेव्हाच भरधाव वेगाने आलेल्या डंपरने चिरडलंय. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी आहेत. जखमींमधील तिघांची प्रकृती ही चिंताजनक आहे. ही घटना रात्री साडेबाराच्या सुमारास पुण्यामधील वाघोलीमधील केसनंद फाटा येथे घडली. डंपर चालक हा मद्यधुंद अवस्थेमध्ये होता अशी प्राथमिक माहिती देखील समोर आली. मृतांमध्ये एक आणि दोन वर्षाच्या चिमुकल्यांचा देखील समावेश आहे. पोलिसांनी तात्काळ डंपर चालकाला अटक केले. जर तो डंपर दुसऱ्या बाजूला वळाला असता तर आणखीन पंधरा ते सोळा जणांचा बळी गेला असता असं घटनास्थळी असलेल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे.
नहीं, कल रात को करीबन एक बजे के आसपास एक डंपर ड्राइवर जिसने अपना माल खाली किया था, वो वापस घर जा रहा था, तो उसको स्नन फाटा के यहाँ पे राइट टर्न लेते वक्त उसको गाड़ी से कंट्रोल हट गया और फुटपाथ पे सोए कुछ लोगों के ऊपर से उसने गाड़ी चलाई. ये डंपर के एक्सीडेंट में तीन लोग वहीं पे उनकी मौत हो गई और बाकी छह लोगों को हमने एडमिट किया है, वो अभी हॉस्पिटल में इलाज ले रहे हैं.
एक तास एक मिनिट आणि एक सेकंद आणि दापोलीकरांसह रत्नागिरीकरांनी रचला एक सुवर्ण इतिहास. आजचा दिवस दापोलीसह रत्नागिरी जिल्हावासियांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्याचा दिवस आहे. शिवकालीन शस्त्र परंपरेमधील युद्ध कौशल्य सरावाचे प्रमुख शस्त्र राहिलेल्या लाठीकाठीचा आता भारतीय क्रीडा प्रकारात समावेश होऊ लागलाय आणि याच क्रीडा प्रकाराच्या सहाय्याने रत्नागिरीकरांनी आणि दापोलीकरांनी इतिहास रचल्याचं पाहायला मिळतंय. दापोली आणि खेड तालुक्यामधील प्रसिद्ध क्रीडा शिक्षक सुरेंद्र शिंदे आणि लाठीकाठी या क्रीडा प्रकारामधील राष्ट्रीय निर्णायक पंच कविता शिंदे यांच्या पुढाकाराने या अनोख्या विश्वविक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वाधिक वेळ लाठीकाठी फिरवण्याचा हा विश्वविक्रम कोकण विभागामधील सर्वच वयोगटामधील पंच्याहत्तर खेळाडूंनी एकत्र येऊन पूर्ण केलाय. सलग एक तास एक मिनिट आणि एक सेकंद लाठीकाठी फिरवणे असं या विक्रमाचं स्वरूप होतं. दापोलीमधील आझाद मैदानामध्ये असलेल्या बॅडमिंटन हॉलमध्ये हा विक्रम रचला गेला. दापोलीमध्ये होणाऱ्या या विक्रमाची नोंद युनिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली असून युनिक वर्ल्ड रेकॉर्डचे एशिया चीफ एडिटर सबाबी मंगल हे स्वतः दापोलीमध्ये यावेळेला उपस्थित होते. पंच्याहत्तर मुलं, मुली, महिला आणि पुरुष खेळाडू या विश्वविक्रमामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. पद्मश्री दादा इदाते, नगराध्यक्षा ममता मोरे, निवेदिता प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत परांजपे आणि युनिक वर्ल्ड रेकॉर्डचे चीफ एडिटर सब्बाई मंगल हे देखील प्रमुख उपस्थिती म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. एक तास एक मिनिट एक सेकंद लाठीकाठी फिरवून हा वेगळाच विश्वविक्रम निर्माण केल्याबद्दल दापोलीकरांकडून सर्वच खेळाडूंचं आता कौतुक केलं जात आहे.
कोकणचे मिनी महाबळेश्वर दापोली येथे लाठी स्पोर्ट्स असोसिएशन रत्नागिरीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विश्वविक्रमामध्ये चौऱ्याहत्तर मुलांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि सलग एक तास एक मिनिट एक सेकंद काठी फिरवून ही ऐतिहासिक नोंद आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बॅडमिंटन हॉल, आझाद मैदान, दापोली येथे करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण कोकणातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला होता. पालघर ते सावंतवाडी या पट्ट्यातील सर्व मुलं होती. अ, हा लाठी स्पोर्ट्स असोसिएशनचा आगळावेगळा ऐतिहासिक नोंद करण्याचा उद्देश एकच आहे की शिवाजी महाराजांची जी ही युद्धकला आहे, त्यातील पहिलं शस्त्र हे लाठी आहे आणि लाठीचा प्रचार प्रसार व्हावा आणि मुलींना, महिलांना याचे स्वसंरक्षणाचे धडे घेता यावेत, हाच यामागचा प्रामुख्याने उद्देश होता. धन्यवाद.
बित्तंबातमीच्या टॉप फाईव्ह मध्ये इथेच वेळ झाले थांबायची. पुन्हा भेटू उद्या सातच्या बातमीपत्रात. धन्यवाद.